आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
नेमकी?
सर, माझा 13 वर्षाचा मुलगा आहे सर, त्याला फाशी देऊन मारलेलं आहे. तर ते आम्ही पोलिसांमध्ये सांगितलं की माझ्या मुलाला मर्डर केलाय, फाशी देऊन त्याला मारलं. ते आमचा मोठा मुलगा त्याच्या समोर पोराला उचलून नेलं खेळता खेळता पाठी.
कुणी उचलून नेलं?
मुसलमानाच्या लोकांनी, ते समी, शफी, मुसी ह्यांनी उचलून नेलं सर.
कुठं राहतात ते लोक?
साकला प्लाटला.
काय अगोदर काय भांडणं वगैरे झालेले आहेत का?
हो सर, ते माझी जागा होती, त्या जागेवर त्यांनी कब्जा केला होता, लाकडं रवले होते. तर आम्ही म्हणलं तुम्ही तर लाकडं नका रवू, आमची जागा आहे, गोरक्षणची जागा होती, त्याच्यावर त्यांनी कब्जा केला. त्याच्यावर ते म्हणलं थोडा रुक, अब तेरे को बताता क्या बताने का, तू अब देख पारदी बहुत मस्ती में आहे क्या तू, असं मला आम्हाला शिव्या देऊ लागले, शिव्या गाळ केली. त्याच्यानंतर 22 तारखेला त्यांनी हे केलं असं.
कशावरून सांगता तुम्ही की फाशी दिली, पोराला जीव मारलाय, फाशी दिली?
आमचे ते
नाही, तुम्ही जे आरोप घेताय की आमच्या पोराचा खून झालाय, मर्डर झाला, तुम्ही जे म्हणाय, ते कशावरून म्हणता, नेमकं काय कारण आहे?
हो. कारण की सर, त्यांनी जाणून बुजून आम्हाला म्हणलेलं होतं त्यांनी की तुला आज बी आम्ही मारतो आणि काल बी तुला मारतो, त्यांनी म्हणलेलं आहे आम्हाला तसं. माझा मोठा मुलगा ते मागच सतत खेळत होते लाकडावर. 6 महिन्यापूर्वी ते लाकडावर खेळत होते, ते पहिलं बी त्यांनी पहिलं बी त्या मुलाला मारलं होतं, असं जीव मारायचा प्रयत्न केला होता तरी ते पळून आलं होतं.
तुम्ही पोलीस स्टेशनला गेला होतात का? तक्रार केली होती का?
केली तक्रार. त्यांनी म्हणलं नाही नाही, तुमचा मुलगा म्हण फाशी घेऊन मेला म्हणून. आम्ही म्हणलं सर, मग मुलगा फाशी घेऊन नाही मरू शकत, त्याला मारलेलं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये तुम्ही सीबीआय म्हणजे चौकशी करून बघा बरोबर.
चालू राहू दे.
एवढाच फाटा आहे, त्या फाट्याला अशी दोरी, मग पोरग खाली बसलेलं टेकलेलं होतं. विचार करा मग त्याच्यावर ते मुलगा असं करू शकते काय?
तुमचं स्पष्ट म्हणणं आहे का की तुमच्या मुलाचा जीव घेतलाय म्हणून?
माझं फर्स्ट म्हणणं आहे, त्या माझ्या मुलाला जीव घेतलेला आहे, माझ्या मुलाचा खून केलेला आहे, मारलेलं आहे त्याला, जाणून बुजून मारले.
जिल्हाधिकारी किंवा पोलीस अधीक्षक साहेबांना भेटलात का तुम्ही? निवेदन दिले का?
भेटलं, निवेदन दिलंय.
चौकशीची मागणी केली का?
केली चौकशी मागणी केली आणि झाली नाही चौकशी वगैरे काय.
पोलिसांकडून तपास होत नाही का लवकर?
नाही, त्यांनी काय केलं सर, डीएससी साहेब आम्हाला भेटले नाही, कोणी आम्हाला येऊन सहकार्य केलं नाही, भेटले बी नाही. आम्ही जाऊन तिथं जाऊन आम्हाला स्वतः जाऊन त्यांना बोलावं लागायला, विनंती करावं लागायला की आमच्या मुलाला असं कसं झालं, तुम्ही बघा ह्याच्यामध्ये चौकशी करा.
काय नाव होतं मुलाचं?
रितेश अमर काळे.
ठीक आहे, चालतं.